स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असेल थंबनेलवरून की हा व्हिडिओ नक्कीच सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कराडच्या मुलांसाठी आहे. जसं मी दोन ते तीन दिवसापासून सांगत होतो की मी सातारामध्ये येत आहे आणि नक्कीच महेश सरांच्या क्लासमध्ये आम्ही एक सेशन प्लॅन करतोय, जे की सकाळी अकराच्या दरम्यान आम्ही ते प्लॅन केलेलं आहे. मी लवकर अकरा वाजेपर्यंत सातारामध्ये पोहोचून आम्ही एक सकाळी सेशन प्लॅन केलं आणि त्याच्यानंतर तुमचे काही डाऊट्स वगैरे सॉल्व्ह करण्यासाठी मी एक दोन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत नक्कीच तिथे असणार आहेच. सो जी मुलं सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर किंवा जवळपासच्या गावामधून असतील, ज्यांना येणं शक्य आहे, शंभर टक्के या. नक्कीच आम्ही तुमची वाट बघू. नक्कीच सेशनला या, जेणेकरून सेशनमध्ये तुम्हाला बऱ्याचशा नवीन गोष्टी समजतील आणि तुमचे काही डाऊट्स असतील तर नक्की मला घेऊन या. तुम्हाला जर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या जे क्लास आहे तिथले जे लोकेशन आहे ती मी प्रोव्हाइड करतोय, त्याच्यावर तुम्ही क्लिक करून तुम्हाला जे लोकेशन वगैरे आहे त्याचे डिटेल्स भेटणार आहेतच. तर तो Sahyadri Classes किंवा महेश सरांचा क्लास आहे, साताऱ्यामध्ये आहे तो प्रॉपर. मी त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय गुगल मॅपची, सो that तुम्हाला ते इझिली भेटणार आहेच. तुम्हाला त्या क्लासमध्ये आल्यावर जवळ चौकशी केल्यावर सुद्धा तुम्हाला नक्कीच सापडणार आहे. सो आजचा छोटासा व्हिडिओ असणार आहे. सो जी मुलं जवळपासच्या गावातली आहेत, जवळपासच्या जिल्ह्यातली आहेत, जवळपास ज्यांना येणं पॉसिबल आहे, शंभर टक्के या, नक्कीच मी तुमची वाट बघतोय.